नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीमध्ये किशोर दराडे शिवसेना यांना तपशीलवार मतमोजणी अंती सव्वीस हजार चारशे शहात्तर मतं मिळाली होती. जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा एकोणाविसाव्या वगळणी फेरीमध्ये अखेरीस उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंती क्रमांची बत्तीस हजार तीनशे नऊ मतांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी हे जाहीर केलं. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीची मतमोजणी अंबडला केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदामात शांततेत पार पडली. मतमोजणीसाठी एकूण तीस टेबल ठेवण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण चौसष्ट हजार आठशे त्रेपन्न मतदारांनी मतदान केलं. यापैकी त्रेसष्ट हजार एकशे एक्कावन्न मते वैध ठरली आणि एक हजार सातशे दोन मतं अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतक्या मतांचा निश्चित कोटा ठेवण्यात आला होता. कोटा निश्चित झाल्यानंतर बाद फेऱ्यांच्या मतमोजणी सुरू झाली. यामध्ये एकोणाविसाव्या बादफेरीनंतर संदीप गुळवे पाटील हे बाद झाले असून अंतिम लढत किशोर दराडे आणि विवेक कोल्हे या दोन उमेदवारांमध्ये झाली. यामध्ये जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतक्या मतांचा कोटा निश्चित केला होता. एकोणाविसाव्या फेरी अखेर बाद झालेल्या उमेदवारांची मतपसंती क्रमानुसार संबंधित उमेदवारांना देण्यात आली. दराडे यांनी कोटा पूर्ण करून सर्वाधिक पसंती क्रमांकाची पाच हजार साठ मतं मिळवून विजयी झाले. विवेक कोल्हेंना तिसरा फेरी अखेर सतरा हजार तीनशे त्र्याण्णव मतं पडली. सर्वाधिक पसंती क्रमाची सहा हजार बहात्तर मते पडली. मतमोजणी पूर्ण होऊन अहवाल भारत निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला असून डॉक्टर गेडाम यांनी विजयी उमेदवार म्हणून घोषित केला आहे. त्यांना विजयी उमेदवाराचं प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. यावेळी निवडणूक निरीक्षक विक्रम कुमार, जिल्हाधिकारी नाशिक जलज शर्मा, जिल्हाधिकारी अहमदनगर सिद्धराम सालीमठ, जिल्हाधिकारी धुळे अभिनव गोयल, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी नंदुरबार मनीषा खत्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अपर आयुक्त निलेश सागर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, सहपर्यवेक्षक उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.